श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात कालभैरव जयंतीला अतिशय महत्त्व आहे. कालभैरव हे भगवान शिवांचे उग्र आणि उत्साही रूप आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी कालभैरव जयंती आलेली आहे. या जयंतीला भैरव जयंती किंवा कालाष्टमी असेही म्हणले जाते. भगवान कालभैरव हे या दिवशी प्रकट झाले होते असे म्हटले जाते. या दिवशी पूजा केल्याने भक्तांना भय, पाप या सर्वांपासून मुक्तता मिळते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा आपल्याला करायच्या आहेत. कालभैरव हे भगवान शिवांचे उग्र रूप असल्यामुळे त्यांचा आपण आपल्या देवघरात फोटो किंवा मूर्तीच्या रूपात पूजा करत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला कालभैरवांचे दर्शन घेण्यासाठी आपल्या घराजवळ असलेल्या कालभैरव मंदिरात आपल्याला त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्याचे पूजन करायचे आहे आणि जर आपल्या घराजवळ कोणते कालभैरवाचे मंदिर नसेल तर या दिवशी आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या शंकराच्या पिंडीची पंचामृत घालून पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या चौकटीला फुलांचं किंवा अकरा आंब्याच्या पानाचं तोरण लावायचे आहे. या दिवशी आपल्याला कालभैरव मंदिरात जाताना खडीसाखर, नारळ हे प्रसाद म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा जिलेबी ही तुम्ही प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही जर घरी भाकरी, वांग्याचे भरीत आणि पातीचा कांदा केला असेल तर हा नैवेद्य तुम्ही नक्की कालभैरवांना घेऊन जाऊ शकता. या दिवशी आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यांच्या कालभैरवाष्टकाचे पठण करायचे आहे. कालभैरव हे न्यायाचे देव आहेत. त्यांना खोटेपणा अजिबात चालत नाही. जर तुमचा कोणता शत्रू असेल तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमचा शत्रू शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकेल, तुमच्यासमोर नाक घासत येईल. तसे तुमच्या कुंडलीचा राहू किंवा केतू असे तुमचे ग्रह खराब असतील तर या दिवशी तुम्हाला एक मुख्य दिवा लावायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला कालभैरव मंदिरात जाऊन कालभैरव अष्टकाचे पठण करायचे आहे. त्या दिवशी तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टकाचे पठण करायचे आहे. या दिवशी तुम्हाला नक्की या सेवा करायच्या आहेत. याचा तुम्हाला खूप चांगला फायदा मिळेल.
जर तुम्हाला मंदिरात जाऊन या सेवा करणे शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरी देवघरात असलेल्या पिंडीसमोर बसून ही सेवा करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यात असणाऱ्या शत्रुबाधा अडचणी दूर होण्यास मदत होते. या दिवशी आपल्याला तो मुख्य दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला कणकीचा बनवायचा आहे. यामध्ये आपल्याला मीठ वापरायचे नाही. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला जो मुख्य बनवायचा आहे हा दिवा बनवल्यानंतर आपल्याला ह्या दिव्याच्या चारी बाजूला चार जोड वाती ठेवायच्या आहेत. ह्या वाती लावत असताना यावरती एकावर एक गुणाकार येतील अशा वाती आपल्याला लावायच्या नाहीयेत, तर वाती आपल्याला चार दिशेला चार जोड वाती करून वेगवेगळ्या वाती लावायच्या आहेत. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल घालायचे आहे. आणि हा दिवा आपल्याला तुम्ही जर मंदिरात जाणार असाल तर मंदिरात किंवा तुम्ही जर सेवा ही घरी करणार असाल तर घरीच प्रज्वलित करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला बसायला आसन घ्यायचे आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याच्या आपल्याला हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपले एका हातात काळे तीळ आणि एका हातात काळे उडीद घ्यायचे आहेत. काळे तीळ अखंड असले पाहिजेत. तुमच्या घरी जर नसतील तर तुम्ही हे पूजेला बसायच्या आधीच आणून ठेवायचे आहेत. त्यानंतर कालभैरवाय नमः असं म्हणून तुम्हाला हे काळे उडीद ते सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. असे तुम्हाला त्या काळ्या उडदामध्ये एक एक काळे उडीद अकरा वेळा घेऊन ओम कालभैरवाय नमः असं म्हणून त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि हे टाकत असताना तुम्हाला प्रत्येक वेळी तुमची इच्छा आहे, तुम्ही ज्यासाठी ही सेवा करत आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या जर बेलाचे झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ जर बेलाचे झाड नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या घराच्या समोर ठेवला तरी चालेल.
किंवा तुम्हाला जर ही सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी सायंकाळी असाच चौमुखी दिवा कणकेचा मीठ न टाकता तयार करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला चार जोडवाती तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्या चौमुखी दिव्यामध्ये चार बाजूला चार जोडवाती ठेवायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला मोहरीचे किंवा तिळाचे तेल घालायचे आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य द्वाराच्या समोर उजव्या बाजूला म्हणजेच आपण घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला हा दिवा आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावायच्या आधी आपल्याला एक प्लेट घेऊन त्यामध्ये थोडे तांदूळ टाकून त्यावर हा दिवा ठेवून त्या दिव्याच्या आपल्याला पूजा करून हळद कुंकू फुले वाहून पूजा करून आपल्याला हा दिवा आपल्याला प्रवेशद्वारात समोर उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला थोडे काळे उडीद किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. त्याच पद्धतीने या दिवशी आपल्याला शक्य असल्यास आपल्या घराजवळील काळभैरव मंदिरात जाऊन आपल्याला असा मुख्य दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जर आपल्याला मंदिरात जाणे शक्य नसेल किंवा आपल्या घरात तुमच्या घराजवळ जर काळभैरव मंदिर नसेल तर तुमच्या घराजवळ जर महादेव मंदिर असेल तर तुम्ही महादेव मंदिरात जाऊनही हा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच या दिवशी आपल्याला कालभैरव मंदिरात जाताना काळे उडीद, काळे तीळ घेऊन जायचे आहेत आणि हे आपल्याला कालभैरवांना अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमची शत्रुबाधा कमी होते. हा एक प्रभावी उपाय आहे. तसेच या दिवशी जर तुमच्या घराजवळ जर काळे कुत्रे असेल तर त्याला नक्की खायला घाला. आणि जर तुम्ही भाकरी, भरीत आणि पातीचा कांदा या हा नैवेद्य केला असेल तर हा नैवेद्य नक्की कुत्र्याला खायला द्या, कारण काळा कुत्रा हा भगवान कालभैरवनाथांचं वाहन आहे. या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरातील देवघरातील महादेव महादेवाच्या पिंडीची पूजा केली असेल तर त्या पिंडीला तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही जो घरी भाकरी, भरीत आणि पातीच्या कांद्याचा नैवेद्य केला असेल तर तो नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता.
या दिवशी आपल्याला स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल, थोडे कच्चे दूध आणि थोडे काळे तीळ टाकायचे आहेत किंवा काळे उडीद टाकले तरी चालतील. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.